Shabdphule by Sujata. katha, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात. नमस्कार, शब्दफुले या आपल्या podcast वर मी सुजाता आपलं मनापासून स्वागत करते. एक नम्र निवेदन, तुम्ही प्रथमच जर शब्दफुले ऐकत असाल, तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर जरूर करा आणि फाईव्ह स्टार देऊन प्रोत्साहन द्या. ऐकूया katha अनामिक. लेखन अभिषेकी, आवाज सुजाता. दुपारचे चार वगैरे वाजलेले असतात. रस्त्यावरच्या एका लहानशा वळणावर पिवळ्या रंगाची एक शाळेची बस बाजूला थांबते. त्या बसमधून दहा बारा वर्षाच्या काही शाळकरी मुली उतरून जात असतात. अंगावर शाळेचा निळा पांढरा फ्रॉक, पाठीवर बॅग आणि हातात पिशवी असा टिपिकल पेहराव असतो त्यांचा. अनुजाही त्यांच्यापैकी एक असते. अनुजा पाचवी सहावीत शिकणारी एक साधारण मुलगी आहे. आपल्या आईबाबांसोबत राहणारी, एकुलती एक असल्याने जराशी लाडावलेली आणि आपल्या कम्फर्ट झोनमध्ये वावरणारी. अनुजा गाडीतून उतरून तिच्या मैत्रिणीसोबत घराकडे जात असते. रस्त्यावरून वाहनं येत जात असतात. नेहमीप्रमाणे चालणाऱ्यांची आणि दुचाकी स्वारांची गर्दी असते रस्त्यावर. त्यातून लक्षपूर्वक मार्ग काढून त्या दोघी आपल्या घराकडे जात असतात. मुख्य रस्त्यापासून जरासं खाली अनुजाचं घर असतं. आतल्या रस्त्यावर गेल्यावर जरा शांतता असते आणि गोंगाट कमी झाल्याने त्या दोघी एकमेकींशी बोलू लागतात. मैत्रीण, ए अनुजा, आपण आज हत्तीबागेत जायचं? नवीन सस्य आलेत तिथे, माहितीये का? तू तुझ्या बाबांना घेऊन ये आणि मीही घेऊन येते. अनुजा, नाही ग, बाबा कामासाठी दुसऱ्या गावी गेलेत, आता रविवारीच येतील. अनुजाची मैत्रीण, शी यार, अ, ए नाहीतर मम्मीसोबत जाऊयात का? मी विचारते माझ्या मम्मीला. अनुजा, नको ग, आई म्हणते मार्च महिन्याची कामं सुरू आहेत, तिला ना घरी यायला पण हल्ली उशीर होतो. तू जाऊन ये, आपण जाऊ नंतर कधीतरी. अनुजाची मैत्रीण, हम्म अनु, म्हणजे तू तुझी आई येईपर्यंत घरी एकटीच असतेस का? अनुजा, हो का ग?
आजूबाजूने लोक जात येत असतात. वाटेत एक काकू भेटतात. त्या अनुजाला विचारतात, काय पोरींनो, सुटली का शाळा? हो काकू, दोघीही उत्तरतात.
हो काकू.
अनुजा विषय पुढे नेते, हो एकटीच असते का ग? अनुजाची मैत्रीण थट्टा करत हातवारे करत म्हणते, बापरे नीट राहा बरं, नाहीतर बुगीमॅन येईल. लहान मुलं एकटी असतानाच येतो म्हणे तो. <laughs> अनुजाची मैत्रीण हसते, <laughs> अगं मी तर मी तर मस्करी करत होते, तुझा चेहरा तर बघ कसा झालाय. <laughs> भित्री कुठली? अनुजा, ए तसं काही नसतं, जा घरी आता, नाहीतर तुझी मम्मी फोडून काढेल तुला उशीर झाला म्हणून. Bye bye. Bye bye. त्या दोघींची घरं वेगवेगळ्या गल्लीत असतात. त्या एकमेकींचा निरोप घेऊन पुढे एकेकट्या जातात. सीन वन. स्थळ घर. वेळ संध्याकाळी पाचची. एक दहा बारा वर्षाची शाळकरी मुलगी, पाठीवर बॅग, अंगावर शाळेचा ड्रेस आणि हातात बॅग. पायऱ्यांवरून चालत ती येते आणि एका घराच्या दरवाजाचं कुलूप काढून आत जाते अन दरवाजा लावून घेते. ती मुलगी आतल्या खोलीत जाऊन बॅग ठेवते, कपडे वगैरे बदलून बाहेर हॉलमध्ये येते. हॉलची खिडकी म्हणजे बाल्कनी उघडते आणि पंखा लावते. मग किचनमध्ये जाऊन बाउलमधून काहीतरी खायला घेऊन येते आणि टीव्ही समोर बसून निवांत खात बसते. टेबलावर ठेवलेला फोन वाजू लागतो. हा एक जुन्या प्रकारचा सामान्य फोन आहे, not a smartphone. फोनवर आई कॉलिंग अशी अक्षरं दिसू लागतात. ती मुलगी टीव्हीचा आवाज म्यूट करून खात खातच फोन उचलते आणि बोलू लागते. हा आई बोल. त्या मुलीची आई, आलीस का ग पिल्लू? त्यावरती मुलगी जराशी चिडून बोलते, आई कितींदा सांगितलं तुला मला पिल्लू नको म्हणत जाऊ. आई, बरं ठीक आहे अनुजाबाई, नाही म्हणत. कधी आलीस शाळेतून? अनुजा कंटाळा आल्यासारखं बोलते, रोजच्या वेळेला. आणि तू कधी येतेस? अनुजाची आई, अगं तेच सांगायला फोन केलाय. आमच्या ऑफिसमध्ये ना मोठे साहेब येणार आहेत. मी तुला मागे नव्हते का म्हणाले, मार्च एंड चालू आहे आणि वेगळी जास्तीची कामं पण असतात म्हणून. अनुजा, ते तू हल्ली रोजच सांगत असतेस. अनुजाची आई, हो ग, पण ऐक ना जरा, आज ना मला थोडा जास्त उशीर होणार आहे ग, अकरा तरी वाजतील बघ. तुला तोपर्यंत एकटं राहावं लागेल. अनुजा हातातला बाऊल खाली ठेवून थोडं नाराजीने बोलायला लागते. आई, this is not fair. मी इतका वेळ एकटी कशी राहू? आणि बाबा पण नाहीयेत. तू ये लवकर, मला नाही काही माहीत.
अनुजाची आई समजावते, अगं बाबालाही यावर्षी सुट्टी नाही मिळाली. मी आजपर्यंत कधी एकटीला सोडलंय का तुला? हां, पण यावेळेस खरंच अडचण आहे ग, समजून घे ना राणी. हे बघ, आजचा शेवटचा दिवस, हां, उद्यापासून नेहमीची वेळ, प्रॉमिस. असं कसं ग, मी काय करू तू येईपर्यंत? अनुजाची आई, अगं अभ्यास कर आणि तुझं ते कार्टून बघत बस आजच्या दिवस. अनुजा, आणि माझं जेवण? किचनमध्ये आहे, सकाळीच करून ठेवलंय, भूक लागल्यावर खाऊन घे. हं? अनुजा चिडचिड करत, मी नाही खाणार सकाळचं. अनुजाची आई, मी येताना आईस्क्रीम आणलं तरी? अनुजा एक मिनिट शांत राहून, ठीक आहे, पण जमलं तर लवकर ये ना, मला भीती वाटते एकटं घरी राहायची. आई, मी पिल्लू म्हटल्यावर तू म्हणतेस की आता मी मोठी झाले, मोठी माणसं घाबरत नसतात. अनुजा आता चिडून म्हणते, मी नाही हं घाबरत, जा ये तू कधी पण. अनुजाची आई हसते, हो का, बरं, जेवण करून घे आणि डोळे दुखेपर्यंत टीव्ही बघत बसू नको. आणि मी शेजारच्या वेलणकर आजींना फोन करून सांगून ठेवते, त्या लक्ष ठेवतील. हां. अनुजा, ए त्यांना नको सांगू हं, मी राहते ना एकटी. बरं नाही सांगत, पण तू नीट राहा म्हणजे झालं. माझ्याकडे घराची चावी आहे, तुला झोप आली तर झोपी जा. हं? आणि दुसऱ्या कोणाला दरवाजा उघडायचा नाही. अनुजा, बरं, पण तू इतक्या रात्री एकटी कशी येणार? अनुजाची आई, माझी इतकी काळजी वाटते? <laughs> मी मोठी माणूस आहे म्हटलं. अनुजा, माहितीये मला. आई, अगं आम्हाला बायकांना सोडायला वेगळी गाडी केली आहे, येईन मी व्यवस्थित. बर ठीक आहे, आता मी ठेवते, नीट राहा हां, bye. Anuja, bye. Scene two. घर, हॉल, संध्याकाळ. आई उशिरा येणार असं म्हटल्याने अनुजाला खूप कंटाळा येतो. ती आडवं होऊन टीव्ही बघत बसते. टीव्ही बघत बघतच अनुजाला झोप लागते. टीव्ही तसाच चालू राहतो. सीन थ्री. घरातला हॉल. रात्री आठची वेळ. सोफ्यावर पडलेली अनुजा हळूच डोळे उघडते. डोळे उघडल्यावर ती टीव्हीकडे आणि आजूबाजूला बघते. घरात अंधार झालेला असतो. टीव्हीचा कमी जास्त होणारा प्रकाश तेवढाच हॉलमध्ये कमी अधिक पसरत असतो. झोप लागली तेव्हा बऱ्यापैकी उजेड होता, पण आता जाग आल्यावर अंधार पडलेला असतो.
अर्धवट झोपलेपणातच ती उठून टीव्हीच्या प्रकाशात हॉलचा लाईट लावते. मग तिला पूर्ण जाग येते. ती घड्याळात बघते तेव्हा आठ वाजलेले असतात. ती स्वतःशीच म्हणते, आईला यायला तर अजून दोन तीन तास आहेत. एक मोठी जांभई देऊन अनुजा पुन्हा टीव्हीजवळ जाऊन बसते. सीन फोर, घर. रात्र नऊ वाजता. अनुजा घड्याळाकडे बघते. नऊ वाजलेले असतात. ती पोटावर हात ठेवते. तिला भूक लागलेली असते. सोफ्यावर बसूनच मागे वळून ती किचनमधला अंधार न्याहाळू लागते. तिथे अंधार असतो. ती पुन्हा टीव्हीकडे बघू लागते. मग पुन्हा घड्याळाकडे बघते आणि जागेवरून उठते. टीव्हीच्या बाजूला ठेवलेली बॅटरी घेते आणि किचनकडे जाऊ लागते. बॅटरीचा प्रकाश किचनभर फिरवत ती हळूहळू किचनकडे जात असते. किचनच्या दरवाजाला असलेला निळा पडदा वाऱ्याच्या मंद झोक्याने हलत असतो. अनुजा आत पोहोचणार तोच बाहेर फोन वाजल्याचा मोठा आवाज होतो आणि ती दचकते. ती क्षणभर घाबरून तिथेच थांबते आणि फोन आहे हे लक्षात येताच ती बाहेर टेबलावर ठेवलेल्या फोनकडे धावते. Special ringtone of laughing man. फोनवर बाबा कॉलिंग असा मेसेज असतो. तिच्या चेहऱ्यावरचं दडपण कमी होतं. ती फोन उचलायला जाते तेवढ्यात फोन डिस्कनेक्ट होतो. ती पुन्हा किचनच्या दिशेने जाते. ती बॅटरी घेऊन किचनच्या दरवाजाजवळ उभी असते. किचनच्या बेसिनमध्ये ठेवलेल्या भांड्यांवर गळणाऱ्या नळाच्या पाण्याचे थेंब पडून टप टप अशा आवाजाने लय पकडलेली असते. संपूर्ण किचनमध्ये बॅटरीचा प्रकाश टाकत ती दारातूनच बाजूच्या भिंतीवर असलेलं लाईटचं बटन न बघता शोधते आणि सगळी बटणं चालू करते. किचनमध्ये प्रकाश पसरतो. संपूर्ण किचनभर ती नजर फिरवते, मोठा श्वास सोडते आणि स्वतःवरच हसते. आधी जाऊन ती तो नळ घट्ट बंद करते. ताट वाढून घेत असताना मागे पडदा हलतो आणि गार वाऱ्याचा स्पर्श तिच्या अंगाला होतो. ती चटकन मागे बघते, पण कोणीच नसतं. ती गडबडीने ताट वाढून घेते आणि लाईट वगैरे चालूच ठेवून बाहेर टीव्ही समोर जाऊन बसते.
सीन फाईव्ह. रात्रीची वेळ. ती टीव्हीचा आवाज मोठा करते आणि जेवत जेवत टीव्ही बघत असते. पण ती सावध असते. अधेमध्ये ती डोळे फिरवून मागे बघत असते. टीव्ही बघत असताना अचानक लाईट जातात आणि अंधार पसरतो. अनुजा जेवणाचं ताट तसंच टेबलवर ठेवून देते आणि मगाशी ठेवलेली बॅटरी हुडकते आणि चालू करते. बॅटरी सर्व दिशेला ती फिरवत असते. काय करावं तिला काहीच सुचत नसतं. ती पटकन मोबाईल हातात घेते, पण काहीतरी विचार करून पुन्हा ठेवून देते. सोफ्यावर बसून ती सगळीकडे बॅटरीचा प्रकाश फिरवत असते. नंतर तिचं लक्ष आपल्याच पायांकडे जातं. ती हळूच सोफ्याखाली वाकून बघायचा प्रयत्न करते आणि घाबरून पटकन पायवरती घेते. मग सोफ्यावरच एका कोपऱ्यात जाऊन बसते. अनुजाला अचानक कुठून तरी बांगड्या वाजल्याचा आवाज येतो. ती घाबरून दोन्ही पायात डोकं घालून बसते. तिला घाम सुटतो आणि जीव रडकुंडीला येतो तिचा. बॅटरीचा प्रकाश जरा कमी होतो. ती बॅटरीला हातावर आदळते आणि काहीतरी लक्षात येऊन ती जागेवरून पटकन उठते आणि हॉलमधल्या कपाटात काहीतरी शोधू लागते. तिला जे हवं आहे ते तिथे सापडत नाही म्हणून ती जरा अस्वस्थ होते. अनुजा उभी असते तिथे. तिच्या चेहऱ्या इतक्या उंचीच्या टेबलावर तिच्या बाबांचं ड्रायव्हिंग हेल्मेट ठेवलेलं असतं. ती मान वळवते आणि अचानक तिच्यासमोर ते हेल्मेट येतं. ती दचकते आणि मागे सरकते. अनुजा स्वतःला सावरते आणि एका जागी क्षणभर उभी राहते. मग बेडरूमकडे बघू लागते. बॅटरीचा प्रकाश जरा धीमा होतो. ती बॅटरीला ठेका देते आणि प्रकाश जरा सुधारतो. ती बेडरूमच्या दिशेने जाऊ लागते. हॉलमधून बेडरूमकडे जाताना भिंतीवर नजर लागू नये म्हणून लावतात तशा एका राक्षसाची प्रतिमा असते. अनुजा त्यावर प्रकाश टाकते आणि देवाचं नाव घेत आतमध्ये जाते. तिचा चेहरा प्रचंड घाबरलेला असतो. सीन सिक्स. घर, बेडरूम, रात्र. अनुजा पॅसेजमधून आत बेडरूमकडे जात असते. तिचं लक्ष समोर बॅटरीच्या प्रकाशावर तर असतंच, पण ती सारखं मागे प्रकाश टाकून काहीतरी बघत असते. कानोसा घेत असते. कोणी पाठीमागून येत नाही ना याची खात्री करत असते. अनुजा बेडरूमपर्यंत पोहोचते. बेडरूमचा दरवाजा हळूच आत ढकलते आणि आतील सर्व दिशांचा आढावा घेते.
अनुजा बेडरूममध्ये कपाटात ड्रॉवरमध्ये काहीतरी हुडकत असते. खाली वर करत असते. ती बॅटरी जमिनीवर ठेवते आणि खाली बसून खालच्या कप्प्यात काहीतरी बघत असते. ती खालचा दरवाजा जरा जोराने आपटते आणि त्या टेबलवर ठेवलेली एक कुत्र्याची बाहुली तिच्या अंगावर पडते. नकळत तिच्या तोंडून एक किंकाळी बाहेर पडते आणि हात बॅटरीकडे जातो. ती चटकन मागे सरकते. ती खाली पडलेली बाहुली त्या बॅटरीच्या हलणाऱ्या प्रकाशात खूप विचित्र दिसत असते. ती स्वतःला सावरते आणि ती बाहुली उचलून पुन्हा जागेवर व्यवस्थित ठेवते. तिच्या डोळ्यात आता पाणी तरळत असतं. तिथेच बाजूला तिची फेवरेट गणेशा बाहुली असते. ती जवळ जाते आणि त्याच्याशी बोलते. माय फ्रेंड गणेशा, मला मला भीती वाटते, पण आईला नाही सांगता येणार. मी मोठी झाले म्हणून सांगितलंय ना तिला. मी घाबरलेलं तिला कळायला नको. अनुजा बाहुलीला एकदा जवळ घेते आणि परत ठेवून देते. ती दुसऱ्या कपाटातून काहीतरी बाहेर काढते. तो मेणबत्तीचा पॅक असतो. ती स्वतःलाच काहीतरी सांगते. काडीची पेटी तर किचनमध्ये असेल आता, असं म्हणताच तिच्या चेहऱ्यावरचा तणाव स्पष्ट दिसू लागतो. कुठून तरी लांबून कुकरच्या शिट्टीचा आवाज येत असतो. कुत्री विव्हळत असतात. कबुतरांची फडफड आणि गुटरगू चालू असते. हॉर्नचा आवाज, मध्येच काही कबुतरं कुठल्या तरी पत्र्यावर बसून आवाज होत असतो. अशा चित्रविचित्र आवाजांची सरमिसळ ऐकून तिला प्रचंड भीती वाटत असते. हे सगळे आवाज तिच्या कानात घुमत असतात. ती कान घट्ट दाबून घेते आणि तिथून बाहेर पडते. बेडरूमचा दरवाजा लावून ती पुढे जाते. सीन सेवन. घर, रात्र. अनुजा पॅसेजमधून किचनकडे जात असते. मागून आपल्याकडे कोणीतरी पाहत आहे असं तिला वाटत असतं. ती दोन्हीकडे बघत पुढे जात असते. एका हातात मेणबत्त्या आणि दुसऱ्या हातात डीम होत चाललेली बॅटरी घेऊन ती पुढे जात असते. तेवढ्यात कुठला तरी दरवाजा वाऱ्याने हलतो आणि जोरात आवाज होतो. अनुजा त्या आवाजाच्या भीतीने किचनकडे वेगाने धावत जाते. अनुजा किचनमध्ये शिरायच्या आत काही क्षण तिथेच थांबून विचार करते आणि निर्णय घेऊन मग आत जाते.
काडेपेटी ओट्यावर कुठेतरी असते म्हणून ती शोधू लागते. बॅटरी अजून डीम होते. ती गडबडीत काडेपेटी शोधू लागते. तिला कोपऱ्यात काडेपेटी दिसते. ती घेण्याच्या गडबडीत तिचा धक्का एका भांड्याला लागतो आणि ते भांडं पडून मोठा आवाज होतो. त्याच वेळेला बॅटरी पूर्णपणे बंद पडते आणि तिच्या हातून निसटते. पूर्ण अंधार पसरतो. अनुजाला आता काहीच दिसत नाही आणि सुचतही नाही. ती जागेवरच फिरते आणि तिचं लक्ष मागे जातं. एका कोपऱ्यात उंच पोत्यावर काही पिशव्या आणि एक टोपलं ठेवलेलं असतं. तिला तिथे एक वेगळीच विचित्र आकृती भासू लागते. कोणीतरी तिथे दडून बसलंय आणि ते आपल्याकडे बघतंय असं तिला वाटतं आणि तिचा धीरच सुटतो. ती जीवाच्या आकांताने अंधारात पळू लागते. अनुजा भीतीने सैरावैरा पळत घराच्या बाहेर पडू लागते. मुख्य दरवाजा उघडते. कोणीतरी पाठीमागून आपल्यावर चालून येत आहे असं तिला वाटतं. ती दरवाजा उघडते आणि समोर एक बाई उभी असते. अचानक लाईट येतात आणि लख्ख प्रकाश पडतो. ती अनुजाची आई असते. घाबरलेली आणि रडवेली झालेली अनुजा आपल्या आईला बिलगते आणि रडू लागते. अनुजाच्या आईला काय झालंय हे माहीत नसतं, पण ती अनुजाला जवळ घेते आणि म्हणते, काय झालं ग पिल्लू? katha अनामिक, लेखन अभिषेकी, आवाज सुजाता. तर ही भास आभास निर्माण करणारी वास्तविक katha तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला अशाच प्रकारच्या चित्तथरारक गूढ रहस्य katha ऐकायच्या असतील तर यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी देत आहे. ती लिंक क्लिक करून तुम्ही त्या सर्व कथांचा आनंद घेऊ शकता. आणि तुम्ही जर पहिल्यांदा शब्दफुलेवर आला असाल आणि मी सांगितलेल्या katha तुम्हाला आवडत असतील तर जरूर हे चॅनल सबस्क्राईब करा. podcast वर ऐकत असाल Spotify, Apple podcast, Google podcast, Jio Saavn, Gaana dot com, Wynk music, Amazon music, Storytel Marathi, Hungama यापैकी किंवा कोणत्याही तुमच्या म्युझिक ॲपवर तुम्ही शब्दफुले podcast फॉलो करा आणि स्टार रेटिंग्स देऊन मला प्रोत्साहन द्या. आणि ज्यांना marathi katha ऐकायला आवडतात अशा तुमच्या रसिक मित्रमैत्रिणींना, स्वकीयांना जरूर शेअर करा. अशाच प्रकारचे अनुभव तुम्ही घेतले असतील आणि असे किस्से किंवा असे अनुभव तुम्ही लिहित असाल तर मला जरूर पाठवा. शब्दफुलेवर सादर करायला मला नक्की आवडेल. Shabdphule at the rate Gmail dot com इथे तुम्ही मला ईमेल करू शकता. खरं तर शब्दफुले रँक करतोय, एपिसोड्स पण रँक होत आहेत शब्दफुले podcast चे. तुम्ही माझा podcast ऐकून मला प्रतिसाद देताय, पण मला तुमची प्रतिक्रिया पण हवी आहे. जर तुम्ही यूट्यूबवर ऐकत असाल तर प्लीज कमेंट करून मला फीडबॅक द्या. माझं इंस्टाग्राम हँडल आहे सुजाता अंडरस्कोर शब्दफुले, इथे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, डी एम करा, तुमचं मत कळवा. आणि त्याचप्रकारे फेसबुक पेज आहे शब्दफुले, इथे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज करू शकता.
फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, ईमेल या सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्कीच मिळतील. त्या लिंक क्लिक करून तुम्ही मला संपर्क करू शकता. भास आभासांच्या संभ्रमातून वास्तवाकडे नेणाऱ्या कथेबरोबरच मी सुजाता आपला तात्पुरता निरोप घेते. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद. रात्र काळोखी काजळी करे एकांत मनी प्रहार, भीतीचा काहूर माजवी अंतरी भयभीत विचार, धडधडत्या उरीचा ठाव घेई रातीचा एकच वार, चाहूल चोर पावलाची येई कोण शिकारी आणि कोण शिकार, कोण शिकारी अन कोण शिकार. मित्रांनो, अंधारलेल्या वाटेने एकटं कधी प्रवास केलाय? कधी असं भासलं आहे का कुणीतरी पाठलाग करत आहे चार पायांवर? ऐका शब्दफुलेच्या पासष्टाव्या भागात एक भयकथा, शिकार. तर नक्की ऐका शब्दफुले बाय सुजाता. कुठे? Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana dot com, Amazon music, Wynk music, Shabdphule YouTube channel आणि सर्व podcast प्लॅटफॉर्म्सवर.